मंदा म्हात्रेंच्या बेलापूर मतदारसंघात संदीप नाईकांचं कार्यालय आल्यामुळे याला वेगळंच राजकारण मानलं जात आहे. मंदा म्हात्रेंच्या बालेकिल्ल्यात संदीप नाईकांचं जनसंपर्क कार्यालय उभं राहिलेलं आहे. आमदार गणेश नाईकांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मंदा म्हात्रेंच्या बेलापूर मतदारसंघावर sandeep naik दावा करतायत का अशी चर्चा यामुळे सुरू झाली. बेलापूरमधून भाजपा कोणाला तिकीट देणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आता म्हात्रे आणि नाईक यांच्यामधल्या वादाची सुरुवात या कार्यालय उद्घाटनामुळे होते की काय हे बघावं लागेल.
प्रश्न असा की ऐरोलीवर सुद्धा दुसरा कोणी एक दावा केला मला दुःख वाटणार आहे, कारण जो पक्षाकरता काम करतो त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छा व्यक्त झाली तर त्याच्यामध्ये चूक नाही. तर कुठल्या मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिनिधित्व करायला संधी द्यावी हे पक्षाच्या नेतृत्वाचा तो प्रश्न असतो. आणि म्हणून उद्याला ऐरोलीमध्ये जर काही घटकाने जर इच्छा व्यक्त केली तर मला त्याचं दुःख वाटणार नाही, प्रत्येकाची इच्छा आहे.
याबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिल्पा नरवदे, आपल्या प्रतिनिधी आहेत. शिल्पा, हे सगळं झाल्यानंतर मंदा म्हात्रेंची प्रतिक्रिया कळू शकली आहे का आणि हे राजकारण किती एका ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन प्रत्यक्ष वादविवादापर्यंत जाताना वाटतंय?
नक्कीच प्रसन्न, पाहायला गेलं तर बेलापूर मतदारसंघ हा manda mhatre यांचा बालेकिल्ला आहे. दोन वेळा manda mhatre इथे आमदार राहिलेले आहेत आणि तिसऱ्यांदा देखील हॅट्रिक मारणार असं स्वतः manda mhatre बोललं जात आहेत. मात्र आता नाईक पिता पुत्रांनी स्वतः ह्या मतदारसंघावर डोळा ठेवलेला पाहायला मिळत आहे प्रसन्न, कारण आज गणेश नाईक यांच्या हस्ते sandeep naik यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.
हम्म बरं, हो,
आणि विशेष म्हणजे manda mhatre यांनी वाशीमध्ये अगदी चोवीस तास देखील झालेले नाही उद्घाटन केलं होतं जनसंपर्क कार्यालयाचं आणि आज याच नाईक पिता पुत्रांनी स्वतः बेलापूर मतदारसंघामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केले.
हम्म हम्म
विशेष म्हणजे manda mhatre यांच्या घरापासून अगदी काही मिनिटाच्या अंतरावर म्हणजेच manda mhatre यांच्या अंगणामध्ये हे जनसंपर्क कार्यालय या नाईक पिता पुत्रांनी उद्घाटन केलेलं पाहायला मिळत आहे.
हो,
त्यामुळे कुठेतरी थेट नाईक कुटुंबियांनी manda mhatre यांना आव्हान देत एक इशारा देखील दिल्याचं पाहायला मिळत आहे.
बरं,
manda mhatre यांच्याशी देखील आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती चर्चा झाली नाही. मात्र कुठेतरी या मतदारसंघामध्ये sandeep naik हे थेटपणे दावा करत असलेलं पाहायला मिळत आहे आणि हा महायुतीतील वाद समोर आलेला आहे.
नक्कीच.
येणाऱ्या काळामध्ये ठिणगी पडलेली प्रसन्न पाहायला मिळत आहे. त्यामुळे आमदार manda mhatre आणि navi mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष sandeep naik यांच्यामधील ही कुरघोडी थेटपणे जनतेच्या समोर आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भाजपा कोणाला
अर्थात आता या कुरघोडीचे काय परिणाम घडतात ते आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद शिल्पा, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.